चेहरा सुरक्षा प्रणालीवर बहिष्कार घालण्याचा इशारा यावेळी देण्यात आला अंगणवाडी सेविकांचे मानधन तात्काळ मिळावे प्रोत्साहन भत्ता तात्काळ मिळावा शासकीय कर्मचारी मान्यता मिळावी चेहरा सुरक्षा प्रणाली कामाची सक्ती करू नये मोबाईलचे रिचार्ज रक्कम तात्काळ मिळावी या व इतर मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन यांच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात आला सुरुवातीला सर्व सेविका व मदतनीस या महावीर गार्डन येथे जमून येथून जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे मोर्चा जिल्हा परिषदेवर नेण्यात आला यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना निवेदन देण्यात आलं स्थानिक पातळीवरील मागण्या येत्या आठ दिवसात सोडवल्या नाहीत तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल असा इशारा देण्यात आला यावेळी कार्तिकेयन यांनी आपल्या स्तरावरील मागण्यांचे तात्काळ निराकरण केलं जाईल व वरिष्ठ कार्यालयास निवेदन पाठवण्यात येईल असं आश्वासन दिलं यावेळी मोर्चासमोर कॉम्रेड आप्पा पाटील जयश्री पाटील सरिता कंदले शोभा भंडारे शमा पठाण अंजनी क्षीरसागर नंदा भोरे अनिता कांबळे सावित्री मस्के मंगल माळी अर्चना पाटील अनिता माने मंगल लोळगे विद्या कांबळे भारती कुर्णे यांची भाषणे झाली मोर्चासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने सेविका मदतनीस उपस्थित होत्या भरपावसात निघालेल्या मोर्चात सेविकांनी दिलेल्या घोषणाने जिल्हा परिषदेचा परिसर दुमदुमून गेला